नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. पाटण तालुका वंचित बहुजन आघाडीच्या सल्लागारपदी विकास कांबळे यांची निवड. पाटण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मावशीपेठ येथे वंचित बहुजन आघाडीची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत पाटण तालुक्यातील नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. संघर्ष एकता युवा मंच पाटण तालुका उर्फ भीमाचा किल्ला पाटण ग्रुपचे संस्थापक माननीय विकास कांबळे यांची पाटण तालुका वंचित बहुजन आघाडीच्या सल्लागारपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत खंडाईत, जिल्हा सेक्रेटरी दादा केगार, ओबीसी जिल्हा अध्यक्ष संजय करपे, जिल्हा उपाध्यक्ष बाळकृष्ण देसाई, जिल्हा संघटक उद्धव करणे साहेब तसेच पाटण तालुका माजी अध्यक्ष आत्माराम कांबळे व अशोक देवकान यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांनी विकास कांबळे यांचे अभिनंदन केले आणि तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.